राष्ट्रीय समाज पक्षाचे लोकसभा अध्यक्ष उमेशजी चव्हाण यांनी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या 105व्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन केले. सातारा जिल्ह्यात आज लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची 105वी जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी आपल्या लेखणीतून श्रमिक आणि शोषित यांची हकीकत कथा, कादंबरी आणि शाहिरीच्या माध्यमातून प्रभावीपणे मांडली. विशेष म्हणजे अण्णाभाऊ साठे हे फक्त 1.5 दिवस शाळेत गेले होते, तरीही त्यांनी अनेक ग्रंथांची निर्मिती केली. अशा महान लेखक, नाटककार आणि शाहीर असलेल्या लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना आजतागायत भारतरत्न पुरस्कार मिळाला नाही, याबद्दलची खंत राष्ट्रीय समाज पक्षाचे लोकसभा अध्यक्ष उमेशजी चव्हाण यांनी दिलेल्या मुलाखतीत व्यक्त केली. दरवर्षी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. यावर्षी त्यांच्या अर्धाकृती पुतळ्याचे काम सुरू असून त्या जागी लवकरच पूर्णाकृती पुतळा उभारण्यात येणार आहे. त्यामुळे सातारा शहरातील जुनी नगरपरिषद इमारतीत ठेवलेल्या लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या अर्धाकृती पुतळ्यास जयंतीनिमित्त राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीने अभिवादन करण्यात आले. यावेळी राष्ट्रीय समाज पक्षातील कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. अण्णाभाऊ साठे यांचा विजय असो आणि अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न मिळालाच पाहिजे, अशा घोषणांनी जुनी नगरपरिषदेची इमारत दणाणून गेली.
खरं तर फार आनंदाचा उत्साह असतो 1 तारीख म्हणजे अण्णाभाऊंची जयंती सालाबादप्रमाणे याही वर्षी आम्ही राष्ट्रीय समाज पक्ष आणि अण्णाभाऊ साठे कृती समितीच्या वतीनं उत्साह साजरी करतोय. विविध कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे. त्यामध्ये 10 तारखेला एक राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीनं कार्यकर्त्यांचा मेळावा आणि अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त व्याख्यानाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि या निमित्त अण्णाभाऊंची जयंती आम्ही वर्षभर साजरी करत असतो. असं काय नाही की 1 ऑगस्टच फक्त जयंती असते. वर्षभर आम्ही विविध कार्यक्रम करून अण्णाभाऊंची जयंती साजरी करीत असतो. अण्णाभाऊंचं नाव हे जगाच्या पलीकडे आहे आणि अण्णाभाऊंचं काम पाहतोय आपण. अण्णाभाऊंनी कामगार चळवळ 15 ऑगस्टला स्वातंत्र्य मिळाले आणि अण्णाभाऊंनी 16 ऑगस्टला गिरणी कामगारांच्यासाठी मोर्चा काढला. हा ऐतिहासिक क्षण आहे. म्हणून अण्णाभाऊंची जयंती आम्ही उत्साहात साजरी करतो. आणि या ठिकाणी आज आमच्या राष्ट्रीय समाज पक्षाचे महाराष्ट्राचे सचिव भाऊसाहेब वाघ आहेत, रघुनाथ सकट आहेत, रमाकांत साठे, मनीषा चव्हाण, त्याचबरोबर आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष संदीप भाऊ माने, त्याचबरोबर महेश वायदंडे आणि संदीप भाऊ पवार हे सर्व कार्यकर्ते, जिल्हाध्यक्ष आमच्या सैदादाई कलशे आहेत, विमल शिंदे, सर्व कार्यकर्ते एकत्र येऊन उत्साहात जयंती साजरी करीत असतो. मात्र यावर्षी अण्णाभाऊंचा पुतळा हा नगरपालिकेपाशी असतो, त्यावेळेला आम्ही वाटेगाववरून जीवदान्याचं आयोजन करतो. मात्र यावर्षी ही जयंती आम्ही उत्साहात त्याच पद्धतीने साजरी करतोय. आणि या ठिकाणी आमची प्रामुख्यानं मागणी असते, अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार मिळाला पाहिजे. मात्र सरकार अण्णाभाऊंना भारतरत्न पुरस्कार का देत नाही हा विषय फार मोठा आहे.
सरकारनं, मोदी सरकारनं आणि शिंदे, देवेंद्र फडणवीस यांनी अण्णाभाऊंना भारतरत्न देण्याबाबत ठराव करावा आणि तत्काळ भारतरत्न अण्णाभाऊंना मिळालं पाहिजे, अशी आमची राष्ट्रीय समाज पक्ष अण्णाभाऊ साठे कृती समितीच्या वतीने मागणी आहे.